न्यूज नेटवर्कमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. विषय असा की आता आम्ही आहो MIDC, Umred MIDC मध्ये. उमरेड MIDC मधला एक गंभीर प्रश्न, ज्या प्रश्नावर वारंवार व्हॉट्सअप ग्रुपवर चर्चा होते, तो म्हणजे इथे पेटवण्यात येणारे टायर्स कंपनीमध्ये, ते दाखवू शकतो आपण, दाखवा ते. या टायर कंपन्यांमध्ये हे जे टायर पेटवतात त्याचा धूळ इतका प्रचंड प्रमाणात फैलतो या एरियात, म्हणजे पूर्ण बायपास एरिया. आणि या विरोधात गत 1-2 वर्षापासनं वारंवार जनतेकडून डेप्युटेशन देण्यात आले आहे SDOकडे, कलेक्टरकडे. काही संघटना होत्या, उमरेड विकास मंच नावाची जगदीश वैद्यांनी स्थापन केली संस्था, त्यांच्याही माध्यमातून इथे वारंवार डेप्युटेशन देण्यात आले. पण ते डेप्युटेशन दिल्यानंतरही आज 2 वर्ष झाले. आम्ही या संदर्भातली बातमी 8 महिन्या अगोदर घेतलेली आहे, मे महिन्यामध्ये. काही काळ 15 दिवस, महिनाभर बंद होतं, त्याच्यानंतर परत सुरू होतं. का सुरू होतं, का नाही माहीत नाही. नियम तोडून, हे बघाल नियम, इथे चिमण्या असायला पाहिजे हा धूर वरच्या दिशेने जायसाठी, पण तिथे त्या चिमण्या नाही. आणि या अनधिकृत पेटणाऱ्या, टायर पेटणाऱ्या या 7 ते 8 कंपन्या, 7 ते 8 कंपन्या या सुरू आहे. कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. इथे वारंवार चर्चा होते, इथला प्रशासन झोपेत आहे का? इथे आमदार, खासदार, नगरसेवक यांच्याकडे जनता जेव्हा या विषयात तक्रार करते, काही दिवस बंद होते, पुन्हा कोणाच्या आशीर्वादानं सुरू होते. आणि सामान्य माणूस हा वारंवार व्हॉट्सअपवर चर्चा करतं, त्यांनी काहीही फायदा होत नाही. हे ज्यांच्या आशीर्वादानं सुरू आहे, हे तुम्ही आम्ही दिलेले मतं जे निवडून दिले आपण खासदार, आमदार, नगरसेवक, हे या कोणत्याही विषयाकडे लक्ष देत का बरं नाही, याचेही खूप मोठं कारण असावं. यांच्याकडून काही मोठ्या प्रमाणात देवाणघेवाण असावं सगळ्या शासकीय यंत्रणेसोबत, नेत्यांसोबत आणि अजून जे कोणी मंडळी याच्यात लिप्त असेल त्याच्यात. सामान्य माणसांनीही आता विचार करण्याची वेळ आली आहे, कारण आता येणाऱ्या काळात निवडणूक आहे. तुम्ही आम्ही ज्यांच्याकडे कंप्लेंट करतो या धुराबद्दल, वारंवार होणाऱ्या त्रासाबद्दल, ते सगळे झोपेत आहेत. निवडणुकीच्या वेळेस येतील, पुन्हा परत मत मागतात. त्यावेळेस विचारा यांना, त्यावेळेस विचारा यांना की आम्ही तुम्हाला मत कशाला द्यायचं? ह्या सगळ्या गोष्टी वारंवार कंप्लेंट करून तुमच्याकडून कोणतीही समस्येचे निवारण नाही होत, हा प्रश्न आपल्याला विचारावा लागेल. आणि ही यंत्रणा सगळी जे पैशाची देवाणघेवाणच्या मागे ह्या सगळ्या गोष्टी सुरू ठेवतात, यांनाही कुठंतरी धडा शिकवण्याची गरज आहे आणि ते आपल्या हातात आहे, सामान्य जनतेच्या हातात आहे. विचारा आपल्या ह्या सगळ्या नेते मंडळी, सगळ्या पक्षाच्या लोकांना, सगळे झोपेत. फक्त याच्या मिरवणुक्या, रॅल्या याच्यासाठी तुमची आमच्या मतं पाहिजे आहे यांना आणि यांच्यासोबत फिरायचं आणि आपल्या समस्याकडे लक्ष कोण देईल? इतके सारे पक्ष आहे, मार मिरवतात, डिंगा मारतात पूर्ण गावभर, पण या समस्याकडे कोणीही लक्ष नाही देत. जनता, लक्ष देऊन ऐका. येणाऱ्या काळात याच नेते मंडळीला, या प्रशासकीय यंत्रणेला प्रश्न विचारा. धन्यवाद. मॅक्स विदर्भसाठी मी पवन शिंगणे. आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.